नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. केंद्र सरकारला, मोदी सरकारला मोठा झटका आहे. मोदी सरकारने नुकताच संसदेत मंजूर केलेल्या आणि नंतर राष्ट्रपतींनी त्यावर सही केलेल्या वक्फ नव्या सुधारणा कायद्याला सुप्रीम कोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने 7 दिवसांचा ब्रेक दिला आहे. ताजा ताजा कायदा पार्लमेंटने पास केला, राष्ट्रपतींची सही झाली. या कायद्याला मोठ्या प्रमाणात आव्हान देण्यात आलं आहे सुप्रीम कोर्टामध्ये. तब्बल 150 याचिका या कायद्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टाकडे आल्या आहेत. सुप्रीम कोर्टाने त्या सुनावणीला घेतल्या आहेत. आज त्याच्यावर सुनावणी झाली सुप्रीम कोर्टात आणि त्यावर सुप्रीम कोर्टाने हा आदेश दिला आहे की 7 दिवसापर्यंत नव्या कायद्याला, नव्या वक्फ कायद्याला स्थगिती दिली आहे. मोठा निर्णय आहे, म्हणजे सरकारला हा झटका आहे. मोदी सरकारने हा कायदा आपला प्रतिष्ठेचा विषय बनवला होता, त्याला विरोध होणारच होता, अपेक्षित होतं ते. तसा विरोध झालाय. सुप्रीम कोर्टापुढे प्रकरण आली आहेत ती. सुप्रीम कोर्टाकडे समजा 150हून याचिका आली आहेत, 150 मध्ये. सुप्रीम कोर्टाने त्यातल्या निवडक प्रातिनिधिक अशा 5 याचिका सुनावणीला घ्यायचं ठरवलेलं आहे. 5 याचिकावर सुनावणी सुप्रीम कोर्ट करणार आहे. पण सुप्रीम कोर्टाने तो पण आदेश दिला आहे. 2 तरतुदीवर हा आदेश आहे. 2 तरतुदी. पहिली तरतूद आहे की पुढील सुनावणी होईपर्यंत बाहेरील सदस्यांची बोर्डावर नियुक्ती नाही. म्हणजे पुढील सुनावणी होईपर्यंत वक्फ बोर्डावर बाहेरील सदस्यांची नियुक्ती नाही, हा एक पहिला आदेश आहे. दुसरा, बोर्डानं एखादी मालमत्ता, वक्फ बोर्डाने एखादी मालमत्ता वक्फची असल्याचं जाहीर केलं असेल तर त्यात पुढील सुनावणीपर्यंत हस्तक्षेप नाही. म्हणजे वक्फ बोर्डाने म्हटलं का हे आमचं आहे, तर पुढील सुनावणीपर्यंत त्याच्यामध्ये हस्तक्षेप नाही. हे 2 आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. आणि पुढील सुनावणी 5 मे रोजी ठेवली आहे. 5 मे रोजी न्यायमूर्ती सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्या नेतृत्वातील खंडपीठाने सुप्रीम कोर्टाच्या आज हा आदेश दिला आहे.
म्हणजे या प्रकरणात काय निर्णय होतो, काय निकाल होतो हे ऐकायला सुप्रीम कोर्टात प्रचंड गर्दी झाली होती. याचिकाकर्तेही होते, वकीलही होते, कारण हे मोठं प्रकरण आहे. वक्फ बोर्डाचा सरकारने जो नवा कायदा आणला आहे त्यालाच इथे चॅलेंज करण्यात आला आहे. आता येत्या 5 मे रोजी याच्यावर काय सुनावणी होते, सुनावणी कशी टर्न होते हे पाहायचं. नमस्कार.